माथाडी कामगारांचे महाराष्ट्र राज्याचे नेते आमदार naredra patil हे सव्वीस फेब्रुवारी ते दोन मार्च या दरम्यान satara दौऱ्यावर येणार असल्याची माहिती समोर येत आहे. पाहूयात ही बातमी. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ मर्यादित मुंबई यांच्या माध्यमातून माथाडी कामगारांचे महाराष्ट्र राज्याचे नेते आमदार नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांच्या satara जिल्ह्याच्या दौऱ्याच्या माध्यमातून सव्वीस फेब्रुवारी ते दोन मार्च रोजी महामंडळाच्या रोजगाराची चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी होण्याकरता जिल्हा व तालुकास्तरीय सर्व संबंधित यंत्रणा, जिल्हाधिकारी व तहसीलदार, जिल्ह्यातील सर्व राष्ट्रीय व सहकारी बँकांच्या अधिकारी यांचा आढावा बैठक घेण्याकरता महामंडळाचे अध्यक्ष मंत्री दर्जा माननीय naredra patil हे सव्वीस फेब्रुवारी ते दोन मार्च पर्यंत satara जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. या satara जिल्ह्याच्या दौऱ्यामध्ये satara जिल्ह्यातील कष्टकरी व शेतकऱ्यांच्या मुलांना, बेरोजगार मुलांना अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या माध्यमातून कर्ज प्रकरणात तसेच रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी मार्गदर्शन करणार आहेत. तसेच बेरोजगार तरुणांना आर्थिक पाठबळ देण्यासाठी naredra patil राज्य शासनाचा दुवा म्हणून युवकांना मार्गदर्शन करणार आहेत. या निमित्ताने खंडाळा कोरेगाव satara जिल्ह्यातील अकरा तालुक्यांमध्ये तहसीलदार कार्यालयात आमदार naredra patil व आर्थिक मागास विकास महामंडळाचे अधिकारी यांना घेऊन विशेष मार्गदर्शन करणार आहेत. या मार्गदर्शन शिबिरामध्ये satara जिल्ह्यातील बेरोजगार युवक, लघुउद्योग, छोटे उद्योग होऊ घातलेले युवा उद्योजक यांना या महामंडळाच्या माध्यमातून कर्ज योजना तसेच पाठबळ देण्याचे काम आमदार naredra patil करणार असल्याचे वृत्त समोर आले आहे.
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचा satara जिल्ह्याचा आढावा दौरा आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सव्वीस तारखेपासून या दौऱ्याची सुरुवात आपण त्या ठिकाणी करणार आहोत. सव्वीस तारखेला सकाळी खंडाळा आणि त्यानंतर दुपारनंतर वाई महाबळेश्वर, सत्तावीस तारखेला त्या ठिकाणी सकाळी जावलीचा आणि दुपारनंतर त्या ठिकाणी कोरेगावचा, एक तारखेला त्या ठिकाणी कराड उत्तर, दुपारनंतर कराड दक्षिण आणि दोन तारखेला सकाळी पाटण आणि संध्याकाळी satara जिल्ह्याच्या असणाऱ्या सर्व तालुक्याचा आढावा त्या ठिकाणी होणार आहे. आढावा बैठक ही तालुका स्तरावरती यासाठी घेतो की तालुका स्तरावरती ज्या बँकच्या प्रतिनिधींना अजूनही काही महामंडळाच्या योजना समजल्या नसतील तर त्या व्यवस्थितपणे समजून सांगाव्यात व ज्या तरुणांनी कर्जासाठी मागणी केलेली आहे त्यांना जरी काही अडचणी आल्या तर त्या अडचणी संयुक्त संयुक्त पद्धतीनं त्या सोडवण्यात यासाठी ही बैठक आयोजित केलेली आहे.
या अगोदर आम्ही जिल्ह्याच्या बैठका लावल्या होत्या, परंतु बीड जिल्ह्यामध्ये हा असा आम्ही प्रयोग केला की बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये बैठका घेतल्यामुळे स्थानिक पातळीवरच्या असणाऱ्या मॅनेजरांनी या ठिकाणी मराठा तरुणांना महामंडळाची स्कीम समजून सांगून त्यांनी त्यांची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आणि म्हणून satara जिल्ह्यामध्येही अशी चांगली बैठक व्हावी यासाठी बऱ्याचशा तरुणांनी त्या ठिकाणी मागणी केली होती. तर सव्वीस पासून ते दोन तारखेपर्यंत हा दौरा आपण घेतलेला आहे. हा पहिला टप्प्याचा दौरा आहे.